आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. फेरनिवड होताच इर्शादभाई जहागीरदार यांचे धुळ्यात जंगी स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश सरचिटणीसपदी इर्शादभाई जहागीरदार यांची फेरनिवड झाली. यानिमित्त इर्शादभाई जहागीरदार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकाऱ्यांतर्फे दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत सत्कार करण्यात आला. इर्शादभाई जहागीरदार यांनी धुळेकरांना मालमत्ता करात अवाजवी वाढ होणार नसून पुढील आठवड्यात अंतिम निर्णय घेतला जाणार असल्याचे जाहीर केले. सत्कार कार्यक्रमाप्रसंगी धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष कैलास चौधरी, महिला जिल्हा अध्यक्षा जयाताई साळुंखे, कार्याध्यक्ष रवींद्र आघाव, संजय जगताप, नरेंद्र अहिरे, किशोर चौधरी, प्रमोद साळुंखे, एजाज शेख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्राध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा आभार व्यक्त करतो. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, शिवाजीराव गर्जे, लतीफ तांबोळी आणि आमचे धुळे जिल्ह्यातले सर्व सहकारी, सर्व कार्यकर्त्यांचा पण मी आभारी आहे. कारण दादांनी मला बोलून पुनर्निवड करायचं, दादांनी मला सांगितलं की तुला ही जबाबदारी घ्यायला लागेल. मी काम करणारा कार्यकर्ता आहे, ग्राउंडवर रोज मी काम केल्याशिवाय मला जमत नाही. पण हे काम करत असताना माझ्याबरोबर उभे असलेले सर्व लोकांचे हे टीम वर्कमुळे आज मला हे सन्मान भेटलं की कुठं मी पदाची मागणी न करता मला निवड करण्यात आली. तर आज मला असं वाटतं की माझ्यावर मोठी जिम्मेवारी आलेली आहे. मला धुळे शहराचे, जिल्ह्यातले काही प्रश्न असतील, महाराष्ट्रातले प्रश्न असतील, ते प्रश्न मार्गी लेण्यासाठी आज माझ्या खांद्यावर हे जिम्मेदारी आहे की मी ते प्रश्न तडीस नेऊ. आता करवाढचं जे प्रश्न होतं त्याची आम्ही गेल्या आठवड्यात आदरणीय दादांना पत्र दिलं होतं. त्याच्यावर दादांनी मिटिंग लावली होती आणि ती मिटिंग लावल्यावर हा निर्णय झाला की जे घरं तसे आहे, जसे का तसे आहे, त्याच्यात काही वाढ झालेले नाही, क्षेत्र वाढलेलं नाही आहे, त्या घरांना आजच्या घडीला राज्य सरकारला जेवढं रिलीफ देता येतं तेवढं रिलीफ द्यायचं काम झालं. ज्यांना 1000 रुपये करपट्टी होती त्यांची 2000 होईल, पण ज्या लोकांना 8000, 9000, 15,000पर्यंत काही लोकांना करपट्टी आली ती लागू होणार नाही. 2100 रुपये पण होणार नाही, मॅक्झिमम 2000 रुपयेपर्यंत वाढ होईल. ज्यांनी नवीन क्षेत्र बनवलेले, घर जरा रिडेव्हलप केलेले, त्या क्षेत्र वाढवलेले आहे, तर महापालिकेने केंद्राकडून पैसे घेत असताना त्यांना काय नियम अटीमध्ये पैसे भेटलेले आहेत त्याची चर्चा करण्यासाठी पुढच्या आठवड्याला आयुक्त मॅडमला मुंबईला बोलवलेले. डॉक्टर गोविंदराजपाशी ही मीटिंग होईल आणि हे मीटिंग झाल्यावर धुळ्याचे करवाढची फायनल ऑर्डर निघणार आहे. पण आजच्या घडीला मी सर्व धुळेकर वासियांना हे निश्चितपणे सांगू शकतो की आदरणीय दादांच्या माध्यमातून राज्य सरकारला जेवढं रिलीफ देता येत होतं तेवढं पूर्ण रिलीफ द्यायचं काम दादांनी केलेलं आहे आणि ही दरवाढ एक नियमात बसून लोकांना रिलीफ द्यायचं काम दादांनी करून दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.